नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. <clears throat> आज मी तुमच्यासाठी पितृपक्षाची एक महान आणि दिव्य कथा घेऊन आले आहे. <laughs> पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होणारा कृष्ण पक्ष आहे, ज्यामध्ये 15 दिवस आपल्या दिवंगत पूर्वजांना श्राद्ध आणि तर्पण अर्पण केले जाते. या काळात भक्तिभावाने आपल्या पितरांचे स्मरण केल्याने त्यांची कृपा आपल्यावर अखंड राहते असे मानले जाते. असं म्हणतात की ही पवित्र कथा फक्त ऐकली तरी सर्व प्रकारचे पितृदोष नाहीसे होतात. ज्याच्या कानावर ही कथा पडते त्याची कोट्यावधी पापं नष्ट होतात आणि त्याला अपार धनसंपदा, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. ही अद्भुत कथा स्वतः भगवान श्रीकृष्णांनी पक्षीराज गरुडाला सांगितली होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तर या कथामध्ये श्रीकृष्णांनी 31 पितृदेवतांची नावे सांगितली आहेत. ही नावे फक्त एकदा जरी ऐकली तरी सर्व पितरांची कृपा होते, सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून ही कथा तुम्ही नक्कीच ऐका. तर चला, श्रद्धा आणि मनोयोगाने ऐकूया पितृपक्षाची ही परम मंगलमय कथा. पण त्या अगोदर मित्रांनो, एक छोटीशी विनंती करते. मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. माझ्या मेहनतीसाठी प्लीज एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय पितृदेव अवश्य लिहा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते. मित्रांनो, ही फार पूर्वीची गोष्ट आहे. <clears throat> एकदा पक्ष्यांचा राजा गरुड यांच्या मनात पितृपक्षाबद्दल खोल उत्सुकता निर्माण झाली. या प्रश्नाचं समाधान मिळवण्यासाठी गरुड द्वारकेला गेले. गरुड हे विशालकाय सुवर्ण पक्षी असून भगवान vishnu चे वाहक आहेत. त्यांच्या प्रकट दर्शनाने सभोवतालचे सर्वजण स्तिमित झाले. ते भगवान श्रीकृष्णांच्या समोर नम्रतापूर्वक प्रणाम करून उभे राहिले. भगवान श्रीकृष्णांनी आपुलकीने गरुडाकडे पाहत त्याला आपल्या जवळ बसण्याचा संकेत केला. गरुडाने हात जोडून विनंती केली, हे प्रभू, माझ्या मनात एक शंका आहे. कृपा करून सांगा, पितृपक्षामध्ये जर मनुष्य पितरांची पूजा करतो तर त्याला काय फळ मिळते? या पवित्र दिवसांमध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत? भगवान श्रीकृष्ण स्मितहास्य करत म्हणाले, <laughs> हे गरुड, तू अतिशय उत्तम प्रश्न विचारलास. खरंच तुझ्या या प्रश्नात संपूर्ण मानवजातीचं कल्याण दडलं आहे.
जो मनुष्य श्रद्धेने पितरांना तृप्त करतो त्याचे सर्व दुःख आणि दोष आपोआप नष्ट होतात. पितरांची पूजा केल्याने मनुष्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. जो आपल्या पितरांना भक्तिभावाने अन्न जल अर्पण करून त्यांचे ऋण फेडतो त्याला या जन्मी तसेच पुढील जन्मातही उत्तम फलाची प्राप्ती होते. या संदर्भात एक प्राचीन कथा सांगितली जाते, जी मी आज तुला सांगतो. लक्ष देऊन ऐक. जो कोणी श्रद्धेने ही कथा ऐकतो आणि इतरांनाही सांगतो त्याचे समस्त पितृदोष नष्ट होतात आणि त्याच्यावर सदैव पितरांची कृपा राहते. गरुड उत्सुकतेने म्हणाला, हे प्रभू, आपल्या श्रीमुखातून ही मंगलमय कथा ऐकण्यासाठी मी अत्यंत आतुर आहे. कृपा करून मला ही कथा सविस्तर सांगा. मी नक्की ही पवित्र कथा जनजनांपर्यंत पोहोचवीन. खूप वर्षांपूर्वी रुची नावाचे एक पराक्रमी राजा होते. राजा रुची यांनी एके दिवशी संसारातील सर्व मायामोह त्यागण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपलं संपूर्ण राज्य, प्रचंड धनदौलत आणि सगळी ऐहिक सुख सोडून दिली आणि वैराग्य धारण केलं. निर्मोही होऊन त्यांनी ब्रह्मचर्याचा स्वीकार केला आणि तपस्वी जीवन जगू लागले. राजा रुची घरदार सोडून वनात एका साधूप्रमाणे विचरण करू लागले. ते दिवसातून फक्त एकदाच अल्प अन्न ग्रहण करत आणि बाकीचा सारा वेळ प्रभुचिंतन व कठोर तपस्येत घालवत होते. राजा रुची यांचे हे कठोर त्यागमय जीवन पाहून स्वर्गलोकात विराजमान त्यांच्या पितरांना मोठी चिंता वाटू लागली. आपल्या वंशजाने संसार त्यागून संन्यासी जीवन स्वीकारल्याचे पाहून त्यांचे दिवंगत पूर्वज व्यथित झाले. आपला वंशज विवाहित नसेल तर वंशाची परंपरा इथेच संपुष्टात येईल या भीतीने पितर व्याकुळ झाले. ते विचार करू लागले की जर रुचीने कधी विवाहच केला नाही आणि संततीच उत्पन्न झाली नाही तर त्यांच्या कुळाची परंपरा इथेच थांबेल. मग पुढे पितरांना पिंडदान आणि श्राद्धकर्म कोण करणार? या आशंकेने अस्वस्थ होऊन पितरांनी निश्चय केला की त्यांनाच स्वतः पृथ्वीवर जाऊन आपल्या वंशजाला समज देणे भाग आहे, जेणेकरून तो वैराग्य सोडून गृहस्थ जीवन स्वीकारेल. काही दिवसांनी एके दिवशी ऋषी बनलेले राजा रुची वनातील एकांत तपस्येत मग्न होते. त्याचवेळी अचानक एक तेजस्वी प्रकाश तिथे प्रकट झाला आणि चार दिव्य पुरुष त्यातून अवतरले. त्या अलौकिक तेजस्वी आत्म्यांना पाहताच ऋषी रुचींची तंद्री भंग पावली आणि त्यांनी आश्चर्यचकित होऊन डोळे उघडले. समोर अशा अद्भुत आगंतुकांना उभे पाहून ते तत्काळ उठून उभे राहिले आणि आदराने त्यांच्या चरणी दंडवत घातला. रुची यांनी विनम्र स्वरात विचारले, हे महान आत्म्यांनो, आपण कोण आहात आणि आज माझ्यासमोर प्रकट होण्याचं कारण काय आहे? त्यांच्यातील एक दिव्य पुरुष मधुर स्वरात म्हणाले, वत्सा रुची, आम्ही तुझे पितर आहोत, म्हणजेच तुझे पूर्वज. तुझं वर्तमान आचरण पाहून आम्ही अत्यंत दुःखी झालो आहोत, म्हणून तुला चेतावण्यासाठी आलो आहोत. समोर आपल्या पूर्वजांना उभे पाहून ऋषी रुची यांचे डोळे भक्तिभावाच्या अश्रूंनी भरून आले. त्यांनी हात जोडून आदरपूर्वक म्हटलं, हे पूज्य पितृदेव हो, आपल्या दर्शनाने माझं जीवन धन्य झालं. कृपा करून सांगा, माझ्या कोणत्या वागण्याने आपण असंतुष्ट आहात? माझ्याकडून अशी कोणती चूक झाली ज्यामुळे आपण मला सावध करण्यासाठी स्वर्गातून स्वतः पधारले आहात? एक पितर गंभीर स्वरात म्हणाले, हे पुत्र, आम्ही तुझ्या जीवनाच्या मार्गाने अजिबात संतुष्ट नाही, कारण तू आजवर विवाहच केलेला नाहीस. सांग पाहू, तू गृहस्थ जीवनाकडून दूर राहण्याचा निर्णय का घेतलास? विवाह करून गृहस्थाश्रमात प्रवेश करणे हे मानव जीवनाचे परम कर्तव्य आहे. गृहस्थाश्रम तर स्वर्ग आणि मोक्षप्राप्तीचा उत्तम मार्ग मानला गेला आहे. गृहस्थाश्रम स्वीकारल्याशिवाय मनुष्य आपली सर्व कर्तव्ये नीट पार पाडू शकत नाही, ना मोक्ष प्राप्त करू शकतो.
दुसरे पितर समजावणीच्या सुरात पुढे म्हणाले,
वत्सा, गृहस्थ जीवनात राहूनच मनुष्य देवता, पितर, ऋषीमुनी आणि अतिथी यांची सेवा चोख करू शकतो. जो गृहस्थ आपल्या द्वारावर आलेल्या अतिथीला अन्नजल देऊन तृप्त करतो आणि दानधर्म करतो, तो ऋषी ऋण आणि मानव ऋणही फेडतो. त्याचप्रमाणे जो घर संसार सांभाळत देवतांची पूजा करून यज्ञकर्मात स्वाहा उच्चारून आहुती अर्पण करतो आणि पितरांच्या निमित्ताने स्वधा म्हणत तर्पण करतो, तोच आपल्या देवऋण आणि पितृऋणातून मुक्त होतो. तिसरे पितरही पुढे म्हणाले, संतान उत्पन्न करून वंश पुढे चालवणे हे मानवाचे परमधर्म आहे. विचार करून बघ, संततीशिवाय तुला स्वर्गप्राप्ती कशी होणार? तुझ्या पश्चात तुझे श्राद्धकर्म कोण करणार? देवपूजा आणि पितृतर्पणासारखी कर्मे न करता तुला उत्तम लोकांची प्राप्ती देखील होणार नाही. जर तू आपल्या कर्तव्यापासून दूर राहिलास तर मरणानंतर तुला नरक भोगावा लागेल आणि पुढच्या जन्मातही यातना सोसाव्या लागतील. पितरांच्या ह्या तर्कयुक्त वचनाने ऋषी रुची काही काळ निरुत्तर झाले. थोडा विचार करून त्यांनी हळू स्वरात उत्तर दिले, हे माझ्या पूज्य पूर्वजांनो, मी आपली चिंता पूर्णपणे समजू शकतो, पण कृपा करून माझंही म्हणणं ऐका. माझ्या मते संसारातील विवाहाचा बंधन मनुष्यासाठी अनेक दुःखांना कारणीभूत ठरतो. गृहस्थ जीवनात पाऊल टाकताच मोहमायेचं जाळं मनुष्याला वेढून टाकतं आणि तो नकळत नवे नव्या पापकर्मांना प्रवृत्त होऊ लागतो. ह्या विचारानेच मी आयुष्यभर अविवाहित राहण्याचा संकल्प केला आहे.
मला वाटतं की स्त्री संग केल्यास मन आणि इंद्रियांवर ताबा ठेवणं कठीण होऊन बसतं, ज्यामुळे आत्मिक शांती भंग पावते. जो मनुष्य ब्रह्मचर्याचं पालन करून दररोज शास्त्रांचा अभ्यास करतो आणि ज्ञानरूपी अमृताने आपल्या आत्म्याला निर्मळ करतो, तोच खरा प्रशंसनीय आहे. म्हणूनच मी माझ्या इंद्रियांना वश ठेवत ज्ञानमार्गाचा अवलंब करण्याचं ठरवलं आहे, जेणेकरून माझी आत्मा संसाराच्या बंधनांपासून दूर राहू शकेल.
पितृगण काही क्षण शांत राहिले. मग एक पितर धीरगंभीर आवाजात बोलले,
वत्सा, इंद्रिय निग्रह आणि आत्मशुद्धीबद्दल तू बरोबर बोललास. मानवाने नक्कीच आपलं मन आणि इंद्रिये वश ठेवायला हवीत आणि आत्मज्ञानाच्या अमृताने आत्म्याचं शुद्धीकरण करत राहायला हवं. पण तू ज्या मार्गावर चालला आहेस तो पूर्ण कल्याणाचा मार्ग नाही. वेदशास्त्रांनी निर्देश केलेली कर्मे सोडून देणं योग्य नाही. यज्ञ, दान, तपस्या अशी शुभकर्मे निष्काम भावनेने केली तर ती बंधन बनत नाहीत, उलट पापांचा नाश करतात. मागील जन्मांचे पापपुण्य देखील मानवाला सुखदुःख रूपानं जे फळ देतात ते शेवटी भोगून संपतात. आता तुझ्या तर्काचं उत्तर ऐक. शास्त्रांनुसार पुरुषाने विवाह करून गृहस्थाश्रम स्वीकारणं हे आवश्यक कर्तव्य आहे. जर तू विवाह केला नाहीस तर तुला मोक्ष कसा मिळणार? संततीविना तुला स्वर्गप्राप्तीही होणार नाही आणि आम्हाला तुझ्याकडून तर्पणही मिळणार नाही. संततीच्या द्वारा जे श्राद्ध केलं जातं त्यानेच पितरांना तृप्ती मिळते आणि वंश पुढे चालतो. म्हणून हे पुत्रा, विधीपूर्वक विवाह करून संतती सुख मिळव. जर तू असं केलं नाहीस तर आत्तापर्यंत तप त्याग करून जे पुण्यसंचय मिळवलास तोही व्यर्थ ठरेल. आमचा वंश नष्ट झाला तर आम्ही पितरही अतृप्त राहू. फक्त संतान प्राप्त करून आणि तिचं योग्य पालनपोषण करूनच तू आम्हाला संतुष्ट करू शकतो. पितरांचे हे न्याय्य आणि तर्कपूर्ण विचार ऐकल्यावर ऋषी रुची यांच्यामध्ये बदल घडू लागला. त्यांना जाणवलं की खरोखरच त्यांच्या पूर्वजांचं म्हणणं योग्य आहे. बराच वेळ मनातल्या मनात विचार केल्यानंतर अखेर त्यांनी ठरवलं की आपले पितर प्रसन्न होतील अशा रीतीने आपण गृहस्थ जीवन स्वीकारलं पाहिजे. यानंतर ऋषी रुची यांनी हात जोडून पितरांना विनवणी केली, हे पितृदेव हो, आपण मला सन्मार्ग दाखवला आहे. आता मी गृहस्थ आश्रम स्वीकारण्यासाठी तयार आहे आणि विवाह करण्याचा संकल्प करत आहे. पण एक समस्या आहे. माझं वय आता खूपच निघून गेलं आहे. माझ्यासारख्या वृद्ध आणि तपस्वी पुरुषाला कोण आपली कन्या देईल?
कोणत्या कन्येच्या आईवडिलांना तिचं माझ्यासोबत लग्न लावून द्यायचं धाडस होईल? हे विचार करून माझ्या मनात संकोच उत्पन्न झाला आहे. पितृगणांनी उत्तर दिलं, वत्सा, तू फक्त आपलं कर्तव्य पूर्ण करण्याचा निश्चय कर, मग मार्ग आपोआप निघून येईल. जर तू आमचं म्हणणं पाळलं नाहीस तर आम्हा पितरांचा पतन ठरलेलंच आहे आणि तुझीसुद्धा अधोगती निश्चित आहे. कन्या कोण देईल असा विचार करू नकोस. लक्षात ठेव, जे आपल्या कर्तव्याच्या पालनासाठी तत्पर असतात त्यांना परमेश्वर देखील मदत करतो. इतकं म्हणताच चारही दिव्य पितर एका क्षणात अदृश्य झाले. पितर अंतर्धान होताच ऋषी रुची वनात एकटे उभे राहिले. आता त्यांच्यासमोर सर्वांत मोठं आव्हान होतं, स्वतःसाठी एक योग्य जीवनसाथी शोधण्याचं. त्यांनी विवाह करण्याचा संकल्प केला खरा, पण त्यांच्या मनात शंका आणि चिंता दाटून आल्या की हे कार्य पूर्ण होणार तरी कसं?
ऋषी रुची यांनी अनेक ठिकाणी भ्रमण करून स्वतःसाठी वधू शोधण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. ते अनेक ऋषीमुनींच्या आश्रमात आणि दूरवरच्या गावनगरांमध्येही जाऊन शोध घेत होते. पण जिकडे तिकडे त्यांनी प्रस्ताव पाठवला तिथून त्यांना नम्रतापूर्वक नकार घंटाच मिळाली. काही ठिकाणी त्यांच्या वृद्ध तपस्वी रूपाकडे पाहून काहींनी त्यांची उपेक्षाही केली. तरीसुद्धा ऋषी रुची यांनी हे सगळे मनावर घेतले नाही. ते धीराने आपल्या ध्येयावर ठाम राहिले. परंतु सर्वत्र निराशाच हाती आली. त्यांची वृद्धावस्था आणि तपस्वी जीवनशैली पाहून कोणीही त्यांना आपली कन्या द्यायला तयार नव्हतं. काळाच्या ओघात त्यांची निराशा वाढत गेली. तरी देखील त्यांनी हिय्या सोडला नाही. पितरांचे शब्द त्यांना वारंवार आठवत आणि त्यांचे हृदय व्याकुळ होत असे. तरीही ते सतत प्रयत्नशील राहिले. दररोज संध्याकाळी आश्रमाच्या निवांततेत बसून ते चिंतन करत असत. पण त्यांना वधू मिळण्याची आशा दिवसेंदिवस क्षीण होत चालली होती. क्वचित त्यांच्या डोळ्यांत नैराश्याचे अश्रू तरळत, पण लगेचच पितरांचे शब्द आठवून ते आपल्या मनाला धीर देत असत. शेवटी पुष्कळ विचारांती ऋषी रुची या निष्कर्षावर पोहोचले की आता केवळ ईश्वरच त्यांना योग्य मार्ग दाखवू शकतो. त्यांनी निश्चित केलं की सृष्टीकर्ता भगवान ब्रह्मदेवांची पूजा आणि आराधना करावी. असं ठरवून ते घनदाट वनातील एका एकांत स्थळी तपस्येसाठी बसले.
ऋषी रुची यांनी दृढ संकल्पाने कठोर तप आरंभ केलं. दिवसागणिक त्यांची तपस्या अधिक उग्र होत गेली. अखंड 100 वर्ष त्यांनी घोर तपसाधना करून आपलं शरीर अग्निप्रमाणे तळपवलं. त्यांच्या तपोबलाच्या ज्वालांनी देवलोकही कंपित होऊ लागला.
दीर्घ तपस्येमुळे रुची यांचे शरीर अत्यंत कृश झाले होते. त्यांची जटाजूट वाढून खांद्यापर्यंत आली होती आणि तपस्येच्या तेजाने त्यांच्या मुखावर अद्भुत कांती झळकत होती. अंततः त्यांच्या घोर तपस्येने प्रसन्न होऊन जगतपिता ब्रह्मदेव प्रकट झाले. चार मुख असलेले ब्रह्मदेव आपल्या पूर्ण दिव्य तेजाने प्रकट होताच संपूर्ण वन प्रकाशमान झालं. ब्रह्मदेवांचं दर्शन होताच ऋषी रुची आनंदाश्रूंनी भावविव्हळ झाले आणि ते तत्पर उठून आदरपूर्वक ब्रह्मदेवांना दंडवत प्रणाम केला. ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले, हे रुची, तुझ्या तपश्चर्येने मी संतुष्ट झालो आहे. तुझी साधना आणि धैर्य खरंच अनुकरणीय आहे. सांग वत्सा, तुझी काय इच्छा आहे? जे काही तुझ्या हृदयात आहे ते निःसंकोचपणे सांग. मी तुझी मनोकामना पूर्ण करीन.
भगवान ब्रह्मदेवांचे मधुर वचन कानावर पडताच ऋषी रुची यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आलं. त्यांच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. त्यांनी हात जोडून विनयपूर्वक म्हणाले, हे जगतपिता, तुमच्या दर्शनानेच माझं जीवन सफल झालं. माझ्या पितरांनी मला वंश पुढे चालवण्यासाठी संतती उत्पन्न करण्यास सांगितलं आहे, पण अद्याप मला सुयोग्य वधू मिळालेली नाही. सारे प्रयत्न अयशस्वी ठरले आहेत. कृपा करून आपणच काही उपाय सुचवा किंवा स्वतःच मला एखादी सुपात्र कन्या प्रदान करा, ज्याच्याशी विवाह करून मला उत्तम संतती प्राप्त होऊ शकेल.
ब्रह्मदेव <laughs> हसून म्हणाले, हे ऋषीवर, तुझे पितरांनी दाखवलेला मार्ग योग्यच आहे. तू निर्धास्त राहा. तुला लवकरच एक आदर्श पत्नी लाभेल. लक्षात ठेव, पुढे जाऊन तू स्वतः प्रजापतीपद भूषवशील आणि तुझ्यापासून असंख्य प्रजेचं पालनपोषण होईल. आता मी तुला एक उपाय सांगतो. तू मनोभावे आपल्या पितरांची विधीपूर्वक पूजा कर. श्राद्ध आणि तर्पणाद्वारे आपल्या पितरांना प्रसन्न कर. ते प्रसन्न होऊन तुझीही मनस्वी इच्छा निश्चितच पूर्ण करतील आणि तुला उत्तम गुणांची पत्नी लाभेल.
असं म्हणून भगवान ब्रह्मदेव अंतर्धान पावले. ब्रह्मदेवांच्या कृपादृष्टीने ऋषीरुचींच्या मनात नवीन आशा संचारली होती. त्यांनी तत्क्षणी पूर्ण श्रद्धेने आपल्या पितरांच्या पूजाविधींना प्रारंभ केला. ऋषीरुची जवळच प्रवाहित होणाऱ्या एका पवित्र नदीच्या तीरावर गेले. सकाळची वेळ होती. हलका वारा वाहत होता आणि त्या नदीचे निर्मळ जल कोवळ्या सूर्यप्रकाशात चमकत होते. तिथे त्यांनी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केलं. मग त्यांनी शांत चित्ताने कुशाचं आसन अंथरलं आणि आपल्या पितरांच्या निमित्ताने तर्पणविधी सुरू केला. त्यांनी अंजलीत पाणी भरून सूर्यदेवाच्या दिशेने तोंड करून मंत्रोच्चारासह ते जल अर्पण केलं आणि पितरांचे आह्वान केलं. त्यानंतर एकाग्र चित्ताने बसून त्यांनी पितृदेवतांच्या महिमेचं स्तवन सुरू केलं.
श्रीकृष्ण गरुडाला म्हणाले, हे गरुड, महात्मा रुची यांनी त्यावेळी पितरांची जी स्तुती गायली ती प्रत्येकाने ध्यानपूर्वक ऐकावी. <laughs> असं म्हणतात की या स्तुतीचं केवळ श्रवण केल्यानं सर्व दुःख आणि दोष नाहीसे होतात. जो कोणी ती एकदाही ऐकतो त्याची अनेक पापं नष्ट होतात आणि त्याला पितरांचे आशीर्वाद लाभतात. त्यामुळे तूही मन लावून ही स्तुती ऐक, तेव्हाच या कथेला पूर्ण फल मिळेल.
ऋषी रुची यांनी हात जोडून आकाशाकडे पाहत भक्तिभावाने प्रार्थना सुरू केली. जे अधिदेवतेच्या रूपात सर्वत्र विद्यमान आहेत आणि ज्यांना श्राद्धाच्या वेळी देवतांच्या माध्यमातून स्वधा उच्चारून तृप्त केलं जातं, त्या सर्व पितृगणांना माझा कोटी कोटी प्रणाम. जे पितृगण अग्निश्वात्त, बर्हिषद, आज्यप आणि सोमप म्हणून ओळखले जातात, ते सर्व माझ्या या विधीपूर्वक अर्पण केलेल्या श्राद्धाने संतुष्ट होवोत. अग्निश्वात्त पितर माझी पूर्व दिशेनं सदैव रक्षा करो. बर्हिषद पितर माझी दक्षिण दिशेनं सदैव रक्षा करो. आज्यप पितर पश्चिम दिशेनं आणि सोमप पितर उत्तरेनं माझं रक्षण करो. समस्त पितृदेव आमच्यावर कृपा करोत आणि आम्हाला राक्षस, भूत, प्रेत, पिशाच इत्यादी दुष्ट शक्तींच्या प्रभावापासून सदैव सुरक्षित ठेवोत. विश्व, विश्वभूक, आराध्य, धर्म, धान्य, शुभानन, भूतिद, भूतिकृत आणि भूती अशा 9 प्रकारच्या पितरांचे कल्याण आणि कल्यद, कल्यकर्ता, कल्यतराश्रय, कल्यता हेतू व अनघ अशा 6 प्रकारच्या आणि वर, वरेण्य, वरद, तुष्टिद, पुष्टिद, विश्वपात तथा धाता अशा 7 प्रकारच्या सर्व पापांचे नाश करणारे जे महान महात्मा, महित, महिमावान आणि महाबल अशा 5 प्रकारच्या, तसेच सुखद, धनद, धर्मद आणि भूतिद असे 4 प्रकारचे पितृगण
यांच्या रूपाने या जगतात मिळून एकूण 31 प्रकारचे पितृगण विराजमान आहेत.
मी त्या सर्व पितरांना वंदन करतो. आपण कृपा करून माझ्या विधीपूर्वक अर्पण केलेल्या या तर्पण आणि पिंडदान स्वीकारून तृप्त व्हावं आणि आमच्यावर आपले आशीर्वाद सदैव ठेवावेत. महात्मा रुची यांची ही भावपूर्ण स्तुती ऐकून पितृगण अतिशय प्रसन्न झाले. त्या क्षणी तिथे एक चमत्कार घडला. पितरांच्या कृपेने एका दिव्य प्रकाशाचा पुंज तिथे प्रकट झाला.
ज्याने चारही दिशांचा आकाश उजळून निघालं. त्या तेजस्वी प्रकाशाने संपूर्ण वातावरण पवित्र तेजाने चमकू लागलं. ऋषी रुची आश्चर्य आणि भक्तिभावाने तो प्रकाश पाहू लागले आणि लगेचच भूमीवर गुडघे टेकून हात जोडले. काही क्षणातच त्या प्रकाशाने मूर्त रूप धारण केलं. रुची यांच्या स्तुतीने संतुष्ट होऊन चारही दिव्य पितर पुन्हा एकदा प्रकट झाले. आता त्यांच्या मुखावर प्रसन्नतेचे तेज झळकत होतं. ऋषी रुची यांनी पुन्हा एकवार श्रद्धेने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून प्रणाम केला. त्यांनी आधीच श्राद्धविधीमध्ये पवित्र पुष्प, चंदन, धूप इत्यादी अर्पण केले होते आणि आता पितृगण त्या सुगंधित पुष्पांच्या मंद सुवासाने व्याप्त भासत होते.
प्रसन्न पितरांनी हात उंचावून आशीर्वाद देत म्हटलं, हे पुत्र रुची, तुझ्या भक्तीने आणि स्तुतीने आम्ही अत्यंत संतुष्ट झालो आहोत. तू सत्य हृदयाने आमचं आवाहन करून तर्पण दिलंस आणि आमची महती गायली आहेस, म्हणूनच आम्ही प्रसन्न होऊन तुला वरदान द्यायला इच्छितो. निर्भयपणे आपली इच्छा आमच्यासमोर मांड. तुझी जी काही अभिलाषा आहे ती निस्संकोच मागून घे, आम्ही ती पूर्ण करू. ऋषी रुची यांनी विनम्रतेने मस्तक झुकवून उत्तर दिलं, हे पितृदेवहो, आपण माझ्यावर अनंत कृपा केली आहे की आपण माझ्यावर प्रसन्न आहात. परमपिता ब्रह्मदेवानी देखील माझ्यावर कृपादृष्टी दाखवून सृष्टी विस्तारासाठी मला प्रजापती होण्याचा आशीर्वाद दिला आहे. आता आपणच कृपा करून अशी पत्नी प्रदान करा जी गुणवान, तेजस्वी आणि सदाचारी असेल. मला विश्वास आहे की तिच्यापासून मला उत्तम संततीची प्राप्ती होईल, ज्या संततीमुळे मी आपले ऋण फेडू शकेन. पितरांनी आनंद भरल्या वाणीत आशीर्वाद दिला, तथास्तु. हे वत्सा, आम्ही आत्ता आणि याच ठिकाणी तुझी मनोकामना पूर्ण करतो. आमच्या आशीर्वादाने तुला याच क्षणी एक सुलक्षणा आणि मनोहर पत्नी प्राप्त होईल. तिच्यापासून तुला एक तेजस्वी आणि बुद्धिमान पुत्र होईल.
<laughs> हेही जाणून ठेव रुची, पितर हसत म्हणाले, तुझा तो पुत्र अद्वितीय, बुद्धिमान आणि महान पराक्रमी असेल. तो रौच्य नावाने तीनही लोकांत प्रसिद्ध होईल. पुढे जाऊन तुझ्या त्या पुत्रालाही अनेक पराक्रमी आणि धर्मपरायण संतती होईल, जी पृथ्वीवर राज्य करून प्रजेला सुखी करील. आमचे आशीर्वाद तुझ्या वंशावर सदैव राहतील. पितरांचे वरदान मिळताच लगेचच जवळच्या नदीच्या प्रवाहातील पाणी प्रखर प्रकाशाने लहरायला लागलं. त्या तेजोमय प्रकाशाच्या मध्यातून एक दिव्य स्त्री प्रकट झाली, जिचा अवतार अद्भुत तेजस्वी होता. ही स्वर्गलोकातील अप्सरा प्रम्लोचा होती आणि तिच्यासोबत एक अतिसुंदर तरुणी उभी होती. प्रम्लोचाने मधुर स्मित करत महर्षी रुचींना उद्देशून म्हटलं, हे तपोनिष्ठ ऋषी, मी स्वर्गीय अप्सरा प्रम्लोचा आहे. समुद्रदेव वरुण यांचे पुत्र महर्षी पुष्कर यांच्या संगातून मला ही अनुपम सुंदर कन्या प्राप्त झाली आहे. माझ्या या पुत्रीचं नाव मानिनी आहे आणि ही रूप आणि गुणांनी अद्वितीय आहे. आज मी माझी ही प्रिय कन्या तुमच्या पत्नी रूपात समर्पित करते. कृपया आपण मानिनीला स्वीकारा. यामुळे आपल्याला एक अत्यंत तेजस्वी पुत्र होईल, जो मनु नावाने विख्यात होईल.
अप्सरेचे वचन कानांवर पडताच ऋषी रुची यांचे हृदय कृतार्थतेने भरून आलं. त्यांनी पितृगणांना आणि प्रम्लोचेला आदरपूर्वक प्रणाम केले आणि मानिनीला हर्षभरीत हृदयाने पत्नी म्हणून स्वीकारलं. पित्रांच्या आशीर्वादाने तेथच ऋषी रुची आणि मानिनी यांचा विधिवत विवाह संपन्न झाला. देवतांनी प्रसन्न होऊन पुष्पवृष्टी केली आणि वरवधूला शुभाशीर्वाद दिले. प्रम्लोचाने आपल्या लाडक्या कन्येला आलिंगन देऊन निरोप दिला आणि पितृगण देखील वरवधूला आशीर्वाद देऊन आपल्या लोकांकडे परतले. काही काळानंतर मानिनीने एक परमतेजस्वी पुत्राला जन्म दिला, ज्याचं नाव मनु म्हणजे रौच्य ठेवण्यात आलं. त्या बालकाने तरुण वयातच आपल्या अपूर्व बुद्धिमत्ता आणि महान पराक्रमाने तिन्ही लोकात आपल्या कुलाची कीर्ती पसरवली आणि आपल्या वंशाचा गौरव वाढवला. अशा रीतीने राजा रुची यांचा वंश पुनर्जीवित झाला आणि त्यांचे पितर पूर्णतः तृप्त व संतुष्ट झाले.
कथा संपताच गरुड भावविभोर झाला.
त्याच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. त्याने भगवान श्रीकृष्णांना पुन्हा नम्रतापूर्वक वंदन केले आणि म्हणाला, हे प्रभू, आपल्या कृपेने मला पितृपक्षाचे खरे महत्त्व उमगले. या दिव्य कथेमुळे माझं हृदय श्रद्धेने आणि भावनेने भरून आलं आहे. आता पितृपक्षात मी नक्कीच श्रद्धेने आपल्या पितरांची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाची प्राप्ती करीन. श्रीकृष्णांनी प्रसन्न हसत गरुडावर कृपादृष्टी केली. जशी पक्षीराज गरुडाला या कथेतून प्रेरणा मिळाली, तशीच आपण सर्वांनीही ह्या कथेतून शिकून पितृपक्षात आपल्या पितरांची श्रद्धेने पूजा केली पाहिजे. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्या आयुष्याचा अमूल्य ठेवा आहेत.
त्यामुळे या पवित्र काळात त्यांच्या स्मृतींना उजाळा देऊन प्रेमाने तर्पण अर्पण करावं.
मित्रांनो, या कथेतून आपण स्पष्ट पाहतो की पितरांची पूजा आणि श्राद्धकर्माला आपल्या आयुष्यात अत्यंत महत्त्व आहे. पितृपक्षाच्या काळात आपल्याला आपल्या दिवंगत पूर्वजांचं श्रद्धापूर्वक स्मरण करून त्यांना तर्पण अर्पण केलं पाहिजे, जेणेकरून पितर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि जीवनातील अनेक संकटं दूर करतात. हीच ती पितृपक्षाची दिव्य कथा जी भगवान श्रीकृष्णांनी पक्षीराज गरुडाला कथन केली होती. या कथेचं श्रवण केल्याने सर्व पितृदोष शांत होतात आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. आशा आहे की तुम्हाला ही कथा ऐकून आनंद आणि प्रेरणा मिळाली असेल. पितरांची कृपा आपणा सर्वांवर सदैव राहो अशीच मी प्रार्थना करते. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये जय पितृदेव नक्की लिहा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची येणारी व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. धन्यवाद.